दैनिक अजिंक्य भारतचे क्राईम रिपोर्टरचे पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर प्राणघातक हल्ला. akola शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री विठ्ठल आत्माराम महल्ले यांच्यावर दिनांक 19/3/2025 रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास आपले कार्यालयीन काम आटोपून घरी परत जात असतानाच खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत ST वर्कशॉपच्या बाजूच्या रस्त्यावर काही अज्ञात युवकांनी पूर्वनियोजित कट रचून जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून शरीराच्या इतर अवयवांना देखील जब्बर मुका मार लागला आहे. काही मित्रांच्या मदतीने त्यांना वेळीच रुग्णालयात नेल्याने वेळेवर उपचार मिळाला, त्यामुळे सुदैवाने ते थोडक्यात बचावले. ही घटना अत्यंत निंदनीय आणि चिंताजनक असून या हल्ल्यामुळे संपूर्ण पत्रकार संघटनेत तीव्र संतापाची लाट उसळली आहे. महल्ले हे निपक्ष व निर्भीड पत्रकार असून त्यांनी त्यांची अजिंक्य भारत या दैनिकातून सामाजिक व अन्यायाविरोधातील सत्य घटनांचे निर्भीडपणे वार्तांकन केले आहे. त्यांचा आवाज दडपण्यासाठीच हा पूर्वनियोजित हल्ला घडल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. या हल्ल्यामुळे पत्रकारांची सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत खदान पोलीस स्टेशन येथे दिनांक 20 मार्च 2025 रोजी विठ्ठल महल्ले यांनी घटनेबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आता सुमारास मी माझं कार्यालयीन कामकाज आटपून घरी जात असताना रेशनल वर्कशॉपजवळ जो माझ्या घराकडे रस्ता वळतो तिथं एक मुलगा मोबाईल हातात घेऊन रोडवर मधोमध झोपला आडवा. त्याला मी आवाज दिला की तू उठ, मला जाऊ दे. तर त्यांनी कुठलंही कारण नसताना हुज्जत घातली आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांना जे दबा धरून बसले होते त्यांना बोलावलं आणि माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. माझंच हेल्मेट घेऊन माझ्या डोक्यावर त्यांनी अनेक वेळा मारलं आणि दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून म्हणजे असं म्हणा की जीव घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु माझ्या सुदैवाने मी बचावलो आणि काही लोक धावून आल्याच्यानं ते पळून गेले. हा त्यांनी असं वाटतं की सुनियोजित कट कारस्थान रचून हा हल्ला केला आणि कुठंतरी माझ्याच्यानी ते दुखावले असतील किंवा काही असेल त्यांच्या मनात वैर, यामुळे हल्ला केला असावा. पोलिसांकडे तक्रार केलेली आहे. शहरात हे वाढलेली गुंडागर्दी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच लिखाण करतो, कदाचित त्याच्यामधून हा हल्ला झाला असा असं मला वाटतं.
रेडी. अजिंक्य भारतचे पत्रकार विठ्ठलराव महल्ले काल ड्युटी आटपून घरी जात असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्याचा आम्ही सर्व पत्रकार संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केला. समाजाकरिता झटणाऱ्या पत्रकारांना समाजामध्ये अशा प्रकारचं वातावरण मिळत असेल तर ते निंदनीय आहे. पोलिसांनी या प्रकरणात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावेत ही आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. ताबडतोब तिन्ही आरोपींना अटक करून कठोर कारवाई झाली नाही तर पत्रकार संघाला आंदोलनाचा या ठिकाणी पवित्रा घ्यावा लागेल.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.